रुपये चोवीस रुपये रुपये अठ्ठा तीस रुपये चौतीस पस्तीस रुपये अठ्ठा पन्नास एवढं एकान बावन त्रेपन चौपन पंचावन्न रुपये पाचशे पंचवनुपय पंच छप्पन रुपये छप्पन छपन छप्पन रुपये एकशे दहा रुपये एकशे पंधरा रुपये एकशे वीस रुपये एकशे पंचवीस रुपये एकशे पंचवीस रुपये एकशे पंचवीस रुपये सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी रुपये एकोणऐंशी रुपये ऐंशी रुपये रुपये ब्याऐंशी रुपये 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 चौऱ्याऐंशी रुपये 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 सत्त्याऐंशी रुपये एकोणव एकोनव्वद एक्याण्णव त्र्याण्णव त्र्याण्णव रुपये पंचान्न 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 रुपये शहाण्णव रुपये शहाण्णव शहाण्णन रुपये शहाण्णव रुपये एकशे वीस रुपये एकशे पंचवीस रुपये रुपये एकशे पस्तीस रुपये एकशे तीस वीस रुपये एकशे चाळीस रुपये चौदा रुपये चौदा पंधरा रुपयां पंधरा सोप रुपये सत्तर रुपये अठरा रुपये वीस रुपये वीस रुपये एकशे रुपये वीस रुपये तेवीस रुपये चोवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस रुपये सव्वीस रुपये सत्तीस रुपये अठ्ठावीस रुपये एकोणस रुपये रुपये तीस रुपये रुपये तीस रुपये

सत्तर बहत्तर बहत्तर त्र्याहत्तर बाय चौऱ्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये शहात्तर रुपये सत्याहत्तर रुपये अठ्याहत्तर रुपये अठ्याहत्तर रुपये अठ्याहत्तर रुपये अठ्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये शहात्तर रुपये सत्याहत्तर रुपये सत्याहत्तर रुपये अठ्याहत्तर एकोणऐंशी रुपये ऐंशी रुपये ऐंशी ऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये ब्याऐंशी ब्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये तेवन रुपये अठरा रुपये पंचवीस रुपये रुपये सत्तर रुपये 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 बत्तीस रुपये रुपये चौतीस रुपये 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 चाळीस रुपये चाळीस चाळीस रुपये चाळीस रुपये अडतीस चाळीस रुपये चाळीस रुपये बावन त्रेपन्न रुपये त्रेपन्न त्रेपन्न रुपये त्रेपन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये साठ एकसष्टासष्ट त्रेसष्ट रुपये चौसष्ट रुपये पासष्ट रुपये सहाठ सदुसष्ट अडुसठ अडुसठ एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर रुपये एकाहत्तर रुपये एकाहत्तरशहत्तर सत्तर अठ्यात्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी रुपये ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी रुपये सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणव्वद नव्वद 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 रुपये नव्वद रुपये केसर